नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत करनिर्धारन व संचलन खाते अंतर्गत जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्या परीक्षेसंदर्भातला आलेलं 10 मार्च 2025 रोजीचा जो निकाल आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत करनिर्धारन व संचलन खात्यातील निरीक्षक या पदासाठी 178 पदांची भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात आली होती. यासाठी जे आहे तर राज्यातील एकूण 26 जिल्ह्यातील 50 परीक्षा केंद्रावर निरीक्षक पदाकरता जे आहे तर परीक्षा आहे TCS मार्फत जे आहे तर ती घेण्यात आली होती आणि त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. नॉर्मलायझेशन जे आहे तर त्या पद्धतीने करून जे आहे तर तो निकाल लावण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी ज्या बृहन्मुंबई महानगरपालिकेची करनिर्धारन व संचलन म्हणजे निरीक्षक या पदासाठीचा जो परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. उतरत्या क्रमाने जो आहे तर तो रिझल्ट जो आहे तर तो मार्क्स लिस्ट जी आहे ती लावण्यात आलेली आहे. स्टँडर्ड मेथड पद्धत जी आहे नॉर्मलायझेशनची ती इथं देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचं जे फॉर्म्युला आहे तो इथं देण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही फॉर्म्युला कशा प्रकारचा वापरण्यात आलेला आहे. नॉर्मलायझेशन शिफ्टनुसार जे आहे तर ते मार्क्स कसे करण्यात आलेले आहेत ते तुम्ही इथं बघू शकता. हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आहे तर निरीक्षक या पदासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्या आहे त्यांच्या मार्क्स आणि त्यांची जो लिस्ट आहे तर ती लावण्यात आलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता. तर उमेदवाराचा इथं रोल नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, मार्क्स आहेत, त्यानंतर प्रोरेटेड मार्क्स आहेत आणि मार्क्स नॉर्मलायझेशन नंतरचे जे मार्क्स आहेत तर त्याच्यानुसार हे संपूर्ण PDF जे आहे तर ते लावण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण निकाल जो आहे ते मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जर तुम्ही पेपर दिला असेल, जो TCS मार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आलेली आहे तो पेपर तुम्ही दिला असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे PDF जे आहे ते टेलिग्रामवरनं चेकआउट करा. हा निकालचा जी व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रमंडळीपर्यंत आणि तुमच्या ग्रुप्सपर्यंत नक्की शेअर करा व अशाच नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.